श्रीगोंदा तालुक्यात धुमाकूळ घालणाऱ्या वाळू तस्करांवर तीन महिन्यामध्ये पंचवीस लाख रुपयांची कारवाई करून महसूल जमा केल्याची माहिती तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिली आहे. वाळू तस्करी रोखण्यासाठी महसूल प्रशासन सजग असल्याचा भास निर्माण करण्यात येत असून प्रत्यक्षात पोलीस आणि महसूल प्रशासनातील भ्रष्ट यंत्रणा आणि राजकीय वरदहस्त यामुळे वाळू तस्करांना रान मोकळं मिळालंय. तालुक्यातील सांगवी दुमाला, आर्वी बेट, अजनुज, पेडगाव या ठिकाणी आजही मोठ्या प्रमाणामध्ये अवैध वाळू उपसा केला जात असून यात अनेक वेळा कायदा आणि सुव्यवस्थेचाही प्रश्न उद्भवत असल्याचं दिसून येतं. याबाबत तहसीलदार महेंद्र माळी यांनी लक्ष घालून वाळू तस्करी रोखण्यासाठी वारंवार प्रयत्न केले आणि तीन महिन्यात पंचवीस लाखांचा दंडात्मक महसूल गोळा केला. मात्र श्रीगोंदा पोलिसांकडून कोणतीही कारवाई होऊ शकली नाही. पोलीस निरीक्षक बाजीराव पवार हे नव्यानं रुजू झाले असल्याने तुर्तास ते शांत राहणे पसंत करत असून या अवैध वाळू उपशावर लवकरच मोठी कारवाई करू, परंतु सध्या तहसीलदार साहेबांना नदीपात्रात कारवाईसाठी पोलीस बंदोबस्त हवा असल्यास आमचे दोन बंदूकधारी पोलीस कर्मचारी आजपासून दररोज राखीव ठेवू असं म्हणून प्रशासनातील अधिकारी जबाबदारी झटकून एकमेकांकडे अंगुली निर्देश करीत आहेत. नेमका याचाच फायदा वाळू तस्कर घेत असून सांगवी दुमाला, आर्वी बेट, अजनूज, पेडगावमधून मोठ्या प्रमाणात दिवसरात्र अवैध वाळू उपसा सुरू आहे. त्यामुळे स्वतः जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी श्रीगोंद्यातील वाळू तस्करीकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.
श्रीगोंदाकडून अवैध जी वाळू वाहतूक होते त्याच्यावर नियमितपणे कारवाई केली जाते. मग त्याच्यामध्ये दंडात्मक कारवाई असो किंवा गुन्हे दाखल करणे असो, त्यानुसार तहसील कार्यालय श्रीगोंदाकडून जवळजवळ एक एप्रिल दोन हजार सतरा ते आतापर्यंत म्हणजे आज अखेर बारा जून दोन हजार सतरा अखेर पंचेचाळीस वाहनांवर आतापर्यंत कारवाई करण्यात आलेली आहे. त्यापैकी तीस वाहनांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि जवळजवळ जे दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे त्याच्यामधून शासनाला जवळजवळ पंधरा लाख त्रेचाळीस हजार सातशे एकसष्ट रुपया इतका महसूल वसूल झालेला आहे. तसेच ज्या ठिकाणी अवैध वाळू वाहतूक होते आणि काही ठिकाणी साठे केलेले असतात तर ते साठे साठ्यांचा देखील आम्ही पंचनामा केलेला होता. अवैध जे साठे होते वाळूचे त्याच्यामधून त्यांचा पंचनामा करून जवळजवळ स पेडगाव, अजनूज, आर्वी, नंतर सांगवी अशा प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी वाळू वाहतूक होते त्या ठिकाणाहून जवळजवळ आम्ही ते अवैध वाळू साठे जे आहेत ते पंचनामे केले आणि त्याचा तात्काळ लिलाव केला आणि त्याच्यामधून जवळजवळ शासनाला नऊ लाख पन्नास नऊ लाख पन्नास हजार रुपये इतके महसूल त्याच्यामधून मिळालेला आहे. आणि याप्रमाणे यापुढे देखील अशीच कारवाई करण्यात येणार आहे महसूल विभागाकडून, मग ते दंडात्मक कारवाई असो आणि गुन्हे दाखल करणं असो. आणि यापुढे देखील कुठल्याही प्रकारची वाळू अवैध वाळू वाहतूक होणार नाही यासाठी महसूल विभाग नेहमी प्रयत्न करत राहील. आणि शासनाला कसं आहे आणि त्यासोबत पोलीस विभागाचं देखील सहकार्य आम्हाला पाहिजे आणि पोलीस विभाग देखील आम्हाला सहकार्य करेल आणि पोलीस आणि महसूल मिळून अवैध वाळू वाहतूक आहे जी श्रीगोंदा तालुक्यात होते ती पूर्णपणे बंद करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील.
News reporter Sujit Gaikwad, S nine media, Shrigonda.